माझ्याकडे खाऊ मिळणार आहे सर्वांना, काळजी करू नका, खाऊ तुमच्यासाठी चाललेला आहे. ते चेअर घेतले, इथे बस. हा बस बस. खरं तर या दोघांचं भाषण खाली स्टेजवरती घ्यायचं होतं सर्वांच्या समोर, पण अडचण अशी आली की पाऊस आला आणि पावसामुळे विघ्न आलं आणि त्याच्यामुळं कार्यक्रम विस्कळीत झाला. मोठ्या मुलांचा कार्यक्रम वरती हॉलमध्ये घेण्यात आला, आपला कार्यक्रम इथं घ्यायचा आहे. असो, पुढं प्रसंग येईल. खूप छान पद्धतीने भाषण केलं. कौतुक असं आहे की अगदी लहान वयातच एवढं छान पद्धतीने भाषण करतात आणि दर प्रत्येक कार्यक्रमाला हेच दोन विद्यार्थी भाषण करतात. यातून प्रेरणा सगळ्या मुलांनी घेतली पाहिजे. आपण सुद्धा अशा, अशा पद्धतीने भाषण नाही आहे बघा, सोपं नाही बाळांनो. यांना, यांना तुम्हाला वाटतं हे सोपं आहे, अगदी सोपं आहे, सहज भाषण करू शकतात. इथं समोर आल्यास कळतं बोलायचं. हा, आणि यांच्या मागं यांचा अभ्यास आहे, यांची मेहनत आहे. एक एक शब्द पाठ करायला सुद्धा मान्य आहे, यांना शब्दाचा अर्थ कळत नाहीये, लहान आहेत अजून, पण एकेका शब्दाचा अर्थ पाठ करायला खूप मेहनत लागते आणि ही मेहनत तुम्ही सुद्धा घेतली पाहिजे आणि यातून प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपण सुद्धा अशा पद्धतीनं छान भाषण केलं पाहिजे. एकदा या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एकूण आजचा दिवस आज.